हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे फक्त लक्ष द्या त्यांच्या शब्दा शब्दांकडे हसून पोट दुखू शकते अशा पद्धतीचा प्रोग्राम आहे सोहळ्या सगळे झाले जॉईन लग्नाच्या सोहळ्यात सगळे झाले जाईन राव माझे हिरो मी त्यांची हिरोईन तुम्ही पण घ्या की सायबाई मला लाज वाटते अहो लाज कशाची बर घेते मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली आमच्या ठीक आहे घरी गेली आणि शिवून ते जाई तुम्ही पण घ्या गे नाही आम्हाला पण लाज वाटते आमच्या नावांना पोच गौरी ताई तुम्ही पण घ्या बटाट्याच्या हातीला खोबरं टाकते किसून बटाट्याच्या हातीला खोबरं टाकते किसून राव बसले दिसून आणले फटपटीवर काय गौरी ताई फटपटीवर चांगलं बसून रुपाली होते <laughs> <laughs> बर लग्नाच्या पंतीत उखाना घेते खास रावांच्या अडकला घास गायत्री <laughs> हो <को भाई> <laughs> <laughs> ताई तुम्ही पण घ्या घे आता बाई घेते कुलूप कुलूप फटकायचं खटक्याचं लग्न नाही झालं तर नाव पण फुटक्याच बस ठीक आहे तुम्ही ताई घ्या की <laughs> हो भोग बाई घेते घेते आंब्यात आंबा हापूस आंबा आंब्यात आंबा हापूस आंबा रावमाजी वागत मी त्यांची जगदंबा बरं ठीक आहे जगदंबा ताई स्वादी ताई तुम्ही पण घ्या की पेन्सिल ना लिहते खल्लपण न खोलत राव घरी बेल्ल्यानं झरत पण बाबांबरोबर रावांचं शिवानी ताई तुम्ही पण घ्या आता एक नाव हातात हेडफोन कानात मोबाईल हातात मोबाईल कानात हेडफोन रावांचं नाव घ्यायला रावांचं नाव घेते लावण्यात सोहळा केंद्र मानस पडला काळ ठीक आहे ताई तुम्ही पण घ्या की आता विटावर विटा शंभर विटा विटावर विटा विता, विता, शंभर विटा रावांची नाव देते